निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
संगमनेर तालुक्यातील वरवंडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा दरवाजा अज्ञात व्यक्तीनं जाळला. संगमनेर तालुक्यातील वरवंडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा दरवाजा अज्ञाताकडून जाळण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. नऊ मार्च रोजी सकाळी शिक्षक अर्जुन दातीर यांनी सकाळी शाळेचा दरवाजा उघडला असता त्यांना एका वर्गाचा दरवाजा जळालेल्या अवस्थेत दिसून आला. तसेच शाळेचं कंपाऊंड आणि गेट तुटलेल्या अवस्थेत दिसलं. शिक्षकांनी ही घटना तात्काळ गावातील नागरिक व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भाऊसाहेब पांडुरंग वरपे व उपाध्यक्ष सौ कविता संपत भोसले यांना कळवली. सदर घटनेची माहिती आसवी पोलीस ठाण्याला कळवली असता पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल संतोष शिंदे हे घटनास्थळी दाखल झाले. प्रत्यक्ष पाहणी करून गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याचं आश्वासन यावेळी त्यांनी दिलं. यावेळी महिला पोलीस कॉन्स्टेबल ज्योती दिघे व अनुराधा कासार यांनी ही दोषींवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं आहे. सरपंच किरण गागरे यांना ही बातमी समजल्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि त्या त्यांनी शाळेच्या तुटलेल्या कंपाऊंड व गेटची तात्काळ दुरुस्ती करण्याचे आदेश दिले व कामाला सुरुवात देखील झाली आहे. यापुढे अशा घ- कोणत्याही घटना घडू नये यासाठी लवकरात लवकर शाळेसमोर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहे असं आश्वासन यावेळी सरपंचांनी दिलं आहे. सदर घटनेची खबर मुख्याध्यापक लक्ष्मण दिघे यांनी आसवी पोलीस ठाण्यास कळवली. पोलिसांनी अज्ञाताविरोधात भादवी कलम चारशे सत्तावीस नुसार गुन्हा दाखल केलेला आहे. Rajsatta News bureau, Asvi.
मी जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक दिघे सर या ठिकाणी आज शनिवारी सकाळी शाळा असल्यामुळे आम्ही सर्व शिक्षक सव्वा सातला इथे हजर झालो आणि या शाळेचा डेट स्टॉप या रूमची आम्हाला तो दरवाजा जळालेल्या अवस्थेत आढळून आला. याची कल्पना आम्ही सर्व ग्रामस्थांना व शाळेचे आमच्या असणाऱ्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष व गावातील ग्रामस्थ यांना सर्व या घटनेची आम्ही माहिती दिलेली आहे व याच्या कारवाईसाठी आम्ही पोलीस स्टेशनला याची कंप्लेंटसुद्धा त्या ठिकाणी दिलेली आहे.